कार्यकर्त्याच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की माझा नेता अजून मोठा झाला पाहिजे ही निवडणूक लढवली कुठल्या त्याने त्याच्यापेक्षा मोठी निवडणूक लढवली पाहिजे कार्यकर्ता कार्यकर्ताच असतो ना तर कार्यकर्ता जर नेत्याचं हित बघत नाही बघत नाही म्हणलं तर कार्यकर्ताच कसं माझे सगळे जीवाभावाचे लोक आहेत त्यांना वाटतात आपण अजूक वर गेलं पाहिजे अजूक वर गेलं पाहिजे त्यांची भावना काय असतं काय असतं कार्यकर्त्यांचा आग्रह असो किंवा जनतेचा कौल काय अजून जनतेचा कौल काय कार्यकर्त्यांचा आग्रह काय आहे हे अजून पाहिलेला नाही कार्यकर्ते एक लिमिटेड असतात ते आपल्या आजूबाजूला फिरत असतात आणि ते कधी कधी आपल्या सुरात सुरू मिसळत असतात खऱ्या अर्थाने जे ग्राउंड लेवलला आहे जे मतदार आहे त्या मतदारांची भावना काय ती पण तपासली पाहिजे ना बऱ्याच वेळा बऱ्याच राजकीय नेते मंडळींना कधी कधी असा फटका पडतो की अरे ते म्हणतो हा नाही आता माझ्या बरोबर तेव्हा म्हणे आता माझ्या बरोबर निकाल लागला तर असं उलटा निकाल कसा लागेल त्यांनी जनतेचा स्वरत तपासलेला नसतो ना जनताचं मत काय हे पाहणं गरजेचं आहे आणि त्यावेळेस मग काय निर्णय घ्यायची वेळ आला त्यावेळेस निर्णय घेऊ काल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ज्योती म्हणाले तुम्ही माझ्या विकासाच्या जोरावरती मी निवडून येणार आता मी तुम्हाला सांगितलं कोण काय म्हणलं याला मी त्यांच्या वक्तव्याला मी एखादं त्या विषयावर बोलणं योग्य नाही ना ते त्यांचं मत झालं आता मी एखादी गोष्ट बोललो तर मला एखाद्याने काउंटर करणे हा त्याचा तसा बालिशपणा होऊ शकतो ना त्याच्यामुळे आपण कशाला काउंटर करायचं त्यांना जे योग्य वाटतं ना प्रत्येक माणसाला वाटतं की मी हे केलं ते योग्य आहे त्याला जर योग्य वाटत असेल तर आपण कशाला त्या मुद्दा खोडायचा आता नियोजन कसं असणार दिवसभराचं सगळं आता नियोजनाची पत्रिका, पत्रिका, आता, पत्रिका दर आण रेच पत्रिका तुम्हाला घराबाहेर वाजली नाही वाजली बिजली काही नाही पत्रिका दाखवारी नाही वाजली आता हे बघा तू तस माझ्या प्रोग्राम पाहिला तर हे बघा अजून काही असं का जर माझं काही तस नियोजित ते कार्यक्रम पत्रिका असते ना याच्यावर असतं ना असं काहीच नाही ना बघा ना नावच्या दसकऱ्या उद्घाटन आहेत आमचे दहा पंधरा उद्घाटन की काही पण होऊ शकतो पण ते तर होतच ना हो आज जर काही होण्याची चिन्ह असते ना तर पहिला तुम्हाला फोन करीन आता पुण्याकडे किती वाजता निघणार आहे पुस्तक तुम्ही जर आले तर बरं होईल उलट माझं तर म्हणणं उलट चांगलं आहे ना उलट आम्ही एवढं कोविडचं काम केलं आमचं प्रका पुस्तक प्रकाशन उलट हायलाइट होईल ना राह हां पुस्तक पण एकदम तुम्ही सुद्धा निश्चित वाचायचं पुस्तक हा एकदम जे जे अनुभवलं ना ते लिहिलंय कोविड हा प्रत्येकाच्या घराला स्पर्श करून गेलेला आहे एखादी घटना घडली एखाद्या गा कुटुंबात एक दोन घटना घडल्या पण मी दिवसभरात अनेक घटना पाहिल्या आणि त्या घटना मला इतक्या हृदयस्पर्श झाल्यात ना काही घटना त्या घटनेचा उल्लेख मी आता पुस्तकात आहे त्यामुळे ते वाचलं पाहिजे मुला सुजय विखेने असं सांगितलंय की दोन हजार एकोणीस ची जी निवडणूक आहे ते मोठ्या संघर्षातून पाहिजे कुठेतरी पवार वर्सेस विखे अशी अशी देखील एक संघर्ष पाहायला मिळाला यावेळेस मात्र मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आणि ज्यांनी ज्यांना कोणाला अपेक्षा आहे लोकसभा लढवण्याची त्यांनी काय विकास केला एकदा ते त्यांचं मत झालं ना ते त्यांचं मत झालं जनता बोलली पाहिजे ना ते का का मी, मी ना मग नाही सांगितलं तुमचं काय मी सांगितलं तर लोकांचं सुर काय जनतेचं सुर काय हे महत्वाचं आहे मी जर उद्या बोललो मी लय विकास केला लोक जर बोलले नाही अरे तर त्याला महत्व आहे का विकासाचा बेनिफिट हा सर्वसामान्य लोकांना गावागावामध्ये जातो त्या लोकांनी बोललं पाहिजे आज जर माझ्या मतदारसंघात मी सांगतो की माझ्या मतदारसंघात मी जास्तीत जास्त काम केले असं मी बोललो मी फक्त बोललो आणि लोक जर बोलले नाही तर याचा अर्थ मी काय तर चुकीचं बोलतो त्याच्यामुळे लोकांचा कौल लोक बोलले पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं असतं त्यामुळं ते काय बोलले त्यापेक्षा आपण म्हणजे ही भावना मला समजते म्हणून मी बोलतो लोकांचा तुमचे मतदार मी एक माझी एक सवय मी कुठली गोष्ट असा एखाद्या स्वभाव असतो एखाद्याचा कोणाचं ऐकायचं नाही स्वतःच घोडं मग असं एक सवय असती मी त्यातला नाही मी छोट्या छोट्या सुद्धा ऐकून घेतो एखाद्या एखादा शेतात काम करणाऱ्या शेत सुद्धा मत ऐकून घेतो आणि त्यावर निर्णय घेत असतो मी त्यामुळं आणि त्यांचं कधी कधी असा एखादा सर्वसामान्य सुद्धा असा सल्ला देऊन जातो ना तो आपल्याला त्या कालावधीत त्याचा शंभर टक्के चांगला फायदा होत असतो आपल्याला आपल्या सर्वसामान्य लोकांचं ऐकायचं त्यांच्यात कसं असतं जे गावाचे गावकारभारी जे चौकात बसलेले असतात त्यांचे त्यांना पूर्ण गावाचा आराखडा असतो त्यांना त्या आजूबाजूच्या दहा गावांचा आराख असतो अशा लोकांनी सुद्धा चर्चा केली पाहिजे शेतात शेतकाम करणाऱ्या ज्या महिला असतात त्यांची सुद्धा चर्चा केली पाहिजे त्यांचं सुद्धा मत ऐकून घेतलं पाहिजे तुम्ही काय लोकांचं मूड काय म्हणजे तुम्हाला अंदाज आला आहे नाही फिरता मी तर कायम फिरतो ना साहेब मी कायम फिरतो मग काय काय निवडणुकीचं उद्दिष्ट ठेवून नाही फिरलो मी तरी आपलं चालायचं लोकांना आपल्याला सवय लोक जिंकायचे लोकांचं मन जेवढं मनात घर करता येईल तेवढं घर करायचं आणि आपलं पुढं चालायचं एक एक आपला मावळा सांगतायत था। की लोकांचं मत जाणवत परंतु लोकांची तुमची मन जिंकली आहेत लोकांच्या असंच कौल आहेत इथे निलेश नंकने आता सुटारी घ्यावी लोकांचं तर कौल आहे नाही तुम्हाला माहीत असू शकतो पण मला उलट तुम्ही ज्या ज्या लोकांचं म्हणणं आहे का त्यांच्याशी मी पण एकदा खाजगीत बोलो ना तुमच्याशी काही वेगळं बोलतात तर माझ्याशी काही वेगळं बोलतात राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका